स्वदेशी बनावटीचं लढाऊ विमान Tejas M K one A आज वायुदलामध्ये दाखल होणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच हालमध्ये या विमानाची निर्मिती झालेली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये या विमानाचं लॉन्चिंग होणार आहे. संरक्षण मंत्रालयानं हाल सोबत बासष्ट कोटींचा करार केलेला आहे. या कराराअंतर्गत भारतीय वायुदलाला सत्त्याण्णव Tejas M K one A हे लढाऊ विमान मिळणार आहे. त्यामुळे भारतीय वायुदलाची ताकद लक्षणीयरित्या वाढणार आहे. तर तेजसची वैशिष्ट्य काय आहेत पाहूयात. जमिनीवरील आणि हवेतील लक्ष्यांचा शोध घेण्यास यामुळे मदत होणार आहे. बियॉन्ड रेंज क्षेपणास्त्रच म्हणजेच लांब पल्ल्याच्या लक्ष्यांवर हल्ल्याची क्षमता यामध्ये आहे. आधुनिक इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सूट शत्रूच्या इलेक्ट्रॉनिक हल्ल्यांपासून सुरक्षा दिली जाईल. उच्च वेग, विमानाचा कमाल वेग हा दोन हजार दोनशे तेवीस किलोमीटर प्रति तास आहे. हवेमध्ये इंधन भरण्याची क्षमता आहे. हवेत इंधन भरण्याच्या क्षमतेमुळे त्याची रेंजही वाढतीये. मल्टीटास्किंग विमान आहे. हवाई हल्ले, जमिनीवर हल्ला आणि सागरी ऑपरेशनसाठी देखील हे विमान सज्ज आहे.
Zee चोवीस तास.